काय बाई, किती अस्तव्यस्त कपडे पडले, कोणी उचलतच नाही, मलाच उचलावे लागेल. जाऊ दे आता, घडी घालून ठेवते. अय्या, लाडक्या बहिणीचे पैसे तर आले,
有人，
माझे आले, आईचे आले असतील का नाही? फोन करूनच विचारते. हॅलो आई, अगं तुझे लाडक्या बहिणीचे पैसे आले का नाही ग? अगं घाय घाय फोन त्यासाठीच केलाय मग मी तुला. तुझी कामं नाही आवरली काय अजून? बरं ते कामाचं सोड, जाऊ दे. लाडक्या बहिणीचे पैसे आले का सांग पहिलं. अजून नाही आले? अगं आले असते, नीट बघ ना तू. काय तुमचं आपलं नेहमीच आहे. अगं ते मेसेज चेक करत जा तुम्ही टाइम टू टाइम, तुला नाही कळत का? बरं सोन्याला बघायला सांग. कुठे गेलाय तो? बाहेर गेलाय का? बरं तो आला का पहिलं चेक कर आणि मला फोन करून सांग. हा हो माझे आलेत. बरं ठेवू का फोन? हा मला अजून बाकीच्यांना विचारायचं ना, त्यांचे आलेत का नाही. बरं ठेवते ठेवते. हा तुझे आले का नाही मग मला फोन करून सांग लवकर. ठेवू का? आता सासूबाईला फोन करू काय? नको नको, सासूबाईला फोन केला का त्यांचे आले नसतील का परत माझ्यावरच जळत बसतील.
有人，
नको नको, त्यांना नाही विचारत. मग नणंदबाईला विचारू काय? नको बाई, त्यांना तर नकोच. नाही नाही, यांना सांगते आता. यांना सांगितलं तर म्हणतील दे हजार रुपये, देईल तुला पुढच्या महिन्यात, आणि मला द्यायचेच नाहीत परत. जा बाई, त्यांना नाही सांगत, माझाच लॉस होईल परत. आणि विचारल्यावर काय नाही मग सांगून गेले खर्चून, मग ठेवीन जपून. मोबाईल चेक केल्यावर कळलंच ना. काढून आणू काय? नाही नाही, राहून देते. विचारलं तर त्यांनी हा लागतात म्हणून मला, तुमचं काय नेहमीच आहे. बरं कोणाला फोन करू आता? सगळ्या मैत्रिणींना विचारते. हा व्हॉट्सअपवरच विचारते. नाही नाही, ग्रुपवरच मेसेज टाकते सगळ्यांना. हा ग्रुपवर टाकलं ना सगळ्यांनाच जाईल. कुठं गेला ग्रुप? हा आला. तुमचे सगळ्यांचे लाडक्या बहिणीचे पैसे आले का? एक बोलतीये हो आले.
सगळ्यांचे आले का ग्रुपवर मेसेज करा. अजून कोणाला विचारू? मावशीला फोन करून विचारते. हॅलो मावशी, अगं तुझ्या लाडक्या बहिणीचे पैसे आले का ग? आले? हा, माझे पण आले बाई. काही नाही काही नाही, तेच विचारायला फोन केला होता. ठेवू का? हो, मी बरी आहे, मी बरी आहे. फक्त तुझे पैसे आले का नाही विचारायचे होते. हा, ठेवते मग. हा बाई, मावशी किती बोलती. त्या काकूंना फोन करून विचारू काय? हॅलो काकू, अहो काय नाही ते हो ते काम आवरलं, ते कामाचं सोडा हो. ते तुमची लाडक्या बहिणीचे पैसे आले का नाही सांगा बरं मला पहिलं. नाही आले? अहो चेक करा ना, लवकर चेक करा बरं पहिलं. अहो आले असतील पहा लवकर. बाथरूम मध्ये आहेत का तुम्ही? कपडे धुताय का? बरं ते कपड्याचं राहू दे पहिलं, पहिलं तुम्ही पैसे आले का चेक करा आणि मला लगेच सांगा. जा बघू लवकर, हळू जा, नाही तर मोबाईल पाण्यात पाडताना, नाही तर पंधराशेच्या नादात पंधरा हजाराचं नुकसान करून टाकतात. आले का? बरं बरं बरं, ठेवू का फोन? अजून कोणाला विचारू? हा, ताईला विचारते. हॅलो ताई, हो आवरलं का? हा, मुलं शाळेत गेली? हो हा, मी पण आता सोडून आले अगं. हा अगं तेच तुला फोन केला होता मी, तुला लाडक्या बहिणीचे पैसे आले का? हो आले का? हम्म. हा मला पण आले. अगं टाइमच भेटत नाही तुला फोन करायला. हम्म, बरं बरं. ही तरी केव्हा फोन करते मला? हम्म, काम असलं का मगच फोन करते. आणि मला म्हणती लाडक्या बहिणीचे पैसे आले का विचारला, विचारायलाच बरा फोन केला. काही खडूस, हिला विचारणारच नाही पुढच्या वेळेस. हिला पुढच्या वेळेस पैसेच नाही यायला पाहिजे, मग कळलं. खडूस कुठली. माणूस किती आपुलकीने विचारतय ना, आले का नाही, आले का नाही. बरं ते तिकडे काय करायची मला तरी. पुढच्या वेळेस यायलाच नाही पाहिजे, मग कळ.